समाजामध्ये चांगले आदर्श निर्माण व्हावेत, ध्येयवादी समाज निर्माण व्हावा यासाठी पत्रकार सतत कार्यरत असतात. सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखला जातो. पत्रकारितेची विश्वासार्हता वाढविण्याकडे अधिक जबाबदारीने पार पाडण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न करणे आज खरा पत्रकार दिनाचा संदेश आहे. समाजात असणाऱ्या अनेक समस्या आपल्या लेखणीतून प्रकटपणे मांडून त्याला न्याय व वाचा फोडण्याचे काम पत्रकार करीत असतात. आपल्या गावच्या विकासात्मक कार्यात पत्रकार बंधूंचा मोठा सिंहाचा वाटा आहे. यासाठी समाजामध्ये चांगले आदर्श निर्माण व्हावे, ध्येयवादी समाज व गाव निर्माण व्हावा यासाठी पत्रकार सतत कार्यरत असतात, असे प्रतिपादन सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर यांनी केले. यड्राव येथील ग्रामपंचायत कार्यालयात पत्रकार दिनानिमित्त घेण्यात आलेल्या कार्यक्रमात पत्रकार बंधूंचा सत्कार प्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी सरपंच उल्हास भोसले त्यांनी पत्रकार बंधूंना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी पार्वती एन एसचे संचालक महावीर पाटील, ग्रामपंचायत सदस्य सारंग काकडे, माजी सदस्य दत्तात्रय साळोखे, अर्जुन साळोखे आदी मान्यवरांच्या हस्ते घनश्याम कुंभार, संतोष चव्हाण, उत्तम जगताप, संदीप माने, विकास लवाटे, प्रमोद सावेकर आदी पत्रकार बांधवांच्या लेखणी, डायरी व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. प्रारंभी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक ग्रामविकास अधिकारी उमेश रेळेकर यांनी केले, तर ग्रा. प. सदस्य रंगराव कांबळे यांनी आभार मानले. तसेच शामराव पाटील यड्रावकर हायस्कूल, पार्वती विद्यामंदिर आर के नगर, कुमार व कन्या विद्यामंदिर आदी ठिकाणी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी यड्राव गावातील सर्व पत्रकार बांधवांना लेखणी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापिका पाटील मॅडम, प्रभारी मुख्याध्यापक सुधीर पाटील, मुख्याध्यापक डी के पाटील, सर्व शिक्षक स्टाफ व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. समाज कार्य NEWS साठी यड्रावहून उत्तम जगताप.